जय शिवराय मित्रांनो, आज आहे 21 जानेवारी, पण उद्याच्या 22 तारखेला वातावरण हे आणखीन मोठं आणि खूप ढगाळलेलं असं होणार आहे. या संदर्भात तुम्हाला मागे सुद्धा अपडेट दिले आहेत. पण आता उद्याची 22 तारीख ही कुठल्या रेंजमध्ये कुठल्या जिल्ह्यांना कशा प्रकारच्या हलक्या सरी कोसळू शकते किंवा एखाद दोन ठिकाणी अपवाद पेंडवणी पावसाचा होऊ शकतो अशा प्रकारे तुम्हाला माहिती पण दिलेली आहे. पण ह्या व्हिडिओमध्ये लक्षपूर्वक ऐका, घाबरण्यासारखी कंडिशन महाराष्ट्राच्या एकाही जिल्ह्यात नाही आहे. जसे की गारपीट होणं, वातावरण मोठं असणं किंवा धुवाधार पावसाची नोंद होणं अशा घटना जवळपास 1%च आहे, 1 किंवा 2%च, पण त्यासुद्धा टळण्याची शक्यता दाटी आहे. पण ढगाळलेल्या वातावरणाचा जोर जो आहे तो उद्या 22 तारखेला रात्रीपर्यंत काही ठिकाणी दिवस मावळेपर्यंत असणार आहे. त्या जिल्ह्यांची यादी पहिले पाहून घ्या. सर्वाधिक जास्त ढगाळलेलं वातावरण आणि धुईधुक्याचं वातावरण जे आहे ते महाराष्ट्रातल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये, छत्रपती संभाजीनगरमध्ये, जळगाव, नाशिक क्षेत्रासह पश्चिम महाराष्ट्रामध्ये जवळपास अहिल्यानगर, पुणे या भागांचा समावेश आहे. सांगली, कोल्हापूर, कोकण किनारपट्टीसाठी या वातावरणाचा ढगाळलेलापणा देखील आहे तो कमीच आहे. पण नांदेड, परभणी, जालना जिल्हा, वाशिम, हिंगोली, अकोला, अमरावती आणि इकडे पूर्व विदर्भात जर बघितलं आपण तर संध्याकाळी बेरात्री नागपूर जिल्हा सुद्धा याच्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये थंडीच्या कडाक्यासह, कडाका म्हणजे मोठा नाहीये पण नॉर्मल थंडीसह हे वातावरण ॲक्टिव्ह असणार आहे. मग आता हलक्या सरी एकंदरीत कुठल्या भागांमध्ये पडू शकतात त्या तालुक्यांची नावं देखील पहा. कन्नड, सिल्लोड, भोकरदन या भागांमध्ये मोजक्या ठिकाणी धारा उतरण्याचे चान्सेस आहेत. छत्रपती संभाजीनगरच्या एकंदरीत गंगापूर भाग देखील काही ठिकाणी तुरळक हलक्या सरी कोसळू शकतात. मालेगाव, नाशिकचा हा भाग आहे. धुळे परिसर, जळगावमध्ये पूर्व ठिकाणी असा हलक्या सरींचा प्रादुर्भाव आहे. बुलढाण्यामध्ये चिखली, देऊळगाव राज्यामध्ये किरकोळ हलक्या सरी एखाद दोन ठिकाणी होण्याच्या चान्सेस आहेत. अहिल्यानगरमध्ये सुद्धा एखाद दोन ठिकाणीच अपवाद आहे. पुण्यात सुद्धा जिथे आपण आताच बारामतीहून आलो आहेत, कृषी प्रदर्शन वगैरे भाग, अशा परिसरातल्या आजूबाजूच्या काही एखाद दोन गावखेड्यांना हलक्या सरी शक्यता आहे. मित्रांनो, नुकसान करेल किंवा नुकसानीची टक्केवारी वाढेल अशा प्रकारचं हे वातावरण जरी नसलं तरी सुद्धा ज्यांचे किचकट असे प्रश्न आहेत, जसे की आमचा काही गंजी आहे तुरीची, तर आम्ही झाकून ठेवायचं का, भीती वाटत असेल, मोठा गंज असेल ते काढून घ्या किंवा असं कुठलाही नाही की तुमचं खूप मोठं नुकसान होईल, एखाद्या ठिकाणी पत्रावून पाणी वगळेल अशीच मजल आहे ह्या वातावरणाची आणि टक्केवारी 10%, 12% एवढीच याची क्षमता आहे. तर आता हे वातावरण गुरुवारी आपण सांगतोय 22 तारखेला, त्यानंतर संध्याकाळी हे वातावरण ॲक्टिव्ह होईल धाराशिव जिल्ह्यामध्ये, बीड परिसरात दिवस मावळ्यापासूनच ही टक्केवारी आहे आणि एकंदरीत सबंध विदर्भ आणि सबंध मराठवाड्यामध्ये आणि खानदेशामध्ये तसंच छत्रपती संभाजीनगर, नाशिकपर्यंत पश्चिम महाराष्ट्रातल्या भागांमध्ये दुपारनंतर 2:30-3च्या वेळेसला ढगाळ जमू लागतील. 4-5 वाजता आणखीन ढग ॲक्टिव्ह होतील आणि त्याचबरोबर हे वातावरण एक दिवसासाठी मोठं असणार आहे. नंतर शुक्रवारी हे वातावरण आपल्या पद्धतीनं कमी असणार आहे. म्हणजे एकंदरीत परिस्थिती जर पाहिली आपण तर फक्त छत्रपती संभाजीनगरमध्ये, कन्नड, सिल्लोड, वैजापूर तसेच अनेक भागामध्ये, इकडे अकोला, अमरावतीमध्ये मोजक्या ठिकाणी ढगाळलेलं वातावरण असेल. म्हणजे परवाच्या तारखेपासून 23 तारखेपासून वातावरण हळूहळू कमी होऊन जाईल. एकंदरीत शनिवारी जर आपण हे चित्र पाहिलं तर हे वातावरण आणखी नॉर्मल होऊन जाईल. म्हणजे ढगाबिगं तुरळक ठिकाणी बुलढाणा, इकडे नांदेड वगैरे भागामध्येच या येणाऱ्या 24 आणि 25 तारखेला कमी असतील. आणि हे सत्र जे आहे पुन्हा 28, 29, 30 तारखेला आणखीन ॲक्टिव्ह होऊन जाईल. म्हणजे अशाच प्रकारे ढगाळलेलं वातावरण राहील. एकंदरीत परिस्थिती तुम्हाला मागेही नीट समजून सांगितलेली आहे की ढगाळलेलं आणि तुरळक धारा उतरेल असंच आहे. पण आता काय झालं, ही माहिती आपल्याला वारंवार मिळते किंवा कोणीतरी रेकॉर्डिंग व्यवस्थित न टाकता ती थंबनेलवरती गारपीट दाखवणं किंवा अवकाळी आहे सांगणं किंवा ॲक्च्युअल कोणाच्या तरी तोंडातून गारपीटीचा इशारा ह्याही काळामध्ये दिला होता. अशा प्रकारचे जे काही मॅसेज येतील त्यामध्ये तथ्यता एवढीच आहे की ते 21 तारखेला आज तुम्ही पाहिलं कशा प्रकारे ढगाळलेलं राहिलं, याच्यापेक्षा दुपटीनं उद्याच्या 22 जानेवारीला जास्त प्रमाणात ढगाळलेलं असणार आहे आणि त्याच्यातूनच कुठे मोठे तरी धारा उतरतील, कुठे मोठे तरी पाऊस होईल. ती टक्केवारी 10-5च्याही आतमध्ये आहे, जेणेकरून संपूर्ण महाराष्ट्र घाबरून जाईल अशी ही टक्केवारी नाही. जानेवारीमध्ये जवळपास शेवटपर्यंत सगळ्या भागांना विनंती करतोय की 5% 2% भागांना ह्या गोष्टी दरवर्षी होत असतात, तितक्याच प्रमाणात आहे. पण एकंदरीत 95%, 90-95% भागांना धोका नाही, त्रास नाही, कुठल्याही प्रकारचा नुकसान मोठं करेल अशी शक्यता नाही आहे. एकंदरीत चित्र आपण आपल्या ॲप्लिकेशनच्या लाईव्हमध्ये पाहणार आहोत. एप्रिल मार्चच्या संदर्भामध्ये कशा प्रकारे गारपीट होईल, कशा पद्धतीनं धक्कादायक रिपोर्ट निघेल का, हे एप्रिल मार्चच्या संदर्भातचं बोलतोय. तर अशा प्रकारे तो रिपोर्ट आपल्या ॲप्लिकेशनमध्ये पाहूयात. आणि ज्यांनी ॲप्लिकेशन डाउनलोड नसेल केलं त्यांनी प्ले स्टोअरला जाऊन तोडकर हवामान अंदाज सर्च करा, तिथे ॲप्लिकेशन तुम्हाला येऊन जाईल. जय शिवराय, धन्यवाद सगळ्यांना.